मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वित्झर्लंडमधलं सुंदर शहर असलेल्या दावोसमध्ये जाऊन 15.70 लाख कोटींचे करार केलेत. यातून 16 लाख रोजगार तयार होतील. नवी मुंबईत इनोव्हेशन सिटी तयार होणार आहे. हिरानंदानी समूह 51,000 कोटी रुपये गुंतवणार आहे. के रहेजा कॉर्प 43,000 कोटी अशी यादी मोठी आहे. मात्र भरघोस गुंतवणूक करणाऱ्या कंपन्या या मुख्यतः भारतातल्याच आणि विशेषतः महाराष्ट्रातल्याच आहेत. ही गुंतवणूक मुंबईतही होऊ शकत नाही का? कारण दावोस दौऱ्यावर येणारा खर्च हा अफाट असतो, असे प्रश्न सातत्याने विचारले जातात. गेल्या वर्षी सरकारवर आरोप झाला होता की 3.5 कोटी रुपये खर्च या दौऱ्यात MIDC डिपार्टमेंटने केला आहे आणि 1 कोटी 60 लाख रुपयांचं बिल न भरल्यामुळे सरकारला नोटीस आली आहे. तर MIDCला 5 कोटींच्या वर खर्च करावा लागतोय. कंपन्या भारतातल्या असतानाही स्वित्झर्लंडमध्ये जाऊन हे करार कशासाठी केले जातात असा प्रश्न सातत्याने विचारला जातो आणि सोशल मीडियावर सुद्धा याबाबत विचारणा होते. या व्हिडिओत दावोस दौरा काय असतो, कंपन्या आपल्या जरी असल्या तरी परदेशात करार का होतात, दरवर्षी ही समिट कोण आयोजित करतात, देवळात गेल्याशिवाय जसं देव दिसत नाही म्हणतात तसंच दावोसला गेल्याशिवाय पैसा देशात का येत नाही याची A to Z माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमचं मतही जरूर व्यक्त करा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. दावोस स्विस पर्वतातलं स्काय रिसॉर्टसाठी प्रसिद्ध असलेलं सुंदर शहर. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसह ज्या मोठ्या कॉन्फरन्स होतात त्या याच शहरात होतात. सरकार आणि खाजगी कंपनी यात एक दुवा असायला हवा, त्याशिवाय नवे उद्योग तयार होणार नाहीत अशी संकल्पना डोक्यात ठेवून जर्मन अर्थतज्ञ क्लॉस श्वाब यांनी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची स्थापना केली. याचं मुख्यालय हे स्वित्झर्लंडमधील जिनेव्हामध्ये आहे. व्यावसायिक भागीदारांचा आपापसात विश्वास तयार करणं, जगभरातील कंपन्यांना ताकद देणं, मागास देशात उद्योगाचं वातावरण तयार करणं हे काम गेल्या 5 दशकात वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमकडून प्रभावीपणे राबवण्यात आलं. याच फोरमने दावोस समिटची सुरुवात केली, ज्याला जगभरातील 100 सरकारचे प्रतिनिधी, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमशी जोडलेल्या 1000 पेक्षा जास्त कंपन्या, सामाजिक आर्थिक क्षेत्रातील तज्ज्ञ, उदयोन्मुख उद्योगपती अशी शिष्टमंडळ दरवर्षी उपस्थित राहतात. गेल्या वर्षी एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून हजर होते, तर यावर्षी देवेंद्र फडणवीस हजर आहेत. याशिवाय आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यांचे मुख्यमंत्री या समिटला हजर असतात. यावेळी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू आणि केंद्र सरकारचे प्रतिनिधी म्हणून अश्विनी वैष्णव यांचा शिष्टमंडळ या समिटला हजर होता. महाराष्ट्रासाठी फडणवीसांनी 15.70 लाख कोटींची गुंतवणूक आणली आहे, ज्यातून 16 लाख रोजगाराच्या संधी तयार होतील. महाराष्ट्रातील प्रमुख गुंतवणूकदारांमध्ये कॅनडामध्ये मुख्यालय असलेली ब्रुकफील्ड ही इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट कंपनी 1,03,200 कोटींची सर्वात मोठी गुंतवणूक करणार आहे. यानंतर अमेझॉनकडून 71,795 कोटी, हिरानंदनी समूहाकडून 51,600 कोटी, ब्लॅकस्टोनकडून 43,000 कोटी, टेमसेक कॅपिटल 43,000 कोटी, के रहेजा कॉर्प 43,000 कोटी, जपानची कंपनी असलेल्या सुमिटोमो रिअल्टी अँड डेव्हलपमेंटकडून सुद्धा 43,000 कोटी अशी गुंतवणूक केली जाणार आहे आणि त्याचे MOU म्हणजे सामंजस्य करारही करण्यात आलेत.
आता या सगळ्यानंतर एक प्रश्न उपस्थित केला जातो, तो म्हणजे बहुतांश कंपन्या या महाराष्ट्रातील आणि भारतातील असतानाही दावोसमध्ये जाऊन जनतेचा पैसा का खर्च केला जातोय? दावोसमध्ये जे करार केले जातात ते खरंच प्रत्यक्षात येतात का? हे आरोप करणाऱ्यांमध्ये पर्यावरणप्रेमी आणि उच्च शिक्षित युवा राजकारणी आदित्य ठाकरेंचाही समावेश आहे. खरं तर उद्धव ठाकरे यांच्या काळात आदित्य ठाकरे यांचं शिष्टमंडळही दावोसला गेलं होतं आणि त्यांनी 20 सामंजस्य करार केले होते. गुंतवणुकीचा एकूण आकडा होता 30,000 कोटी, तर फडणवीसांच्या गुंतवणुकीचा एकूण आकडा आहे 15.70 लाख कोटी. आदित्य ठाकरे यांच्या काळात बहुतांश करार प्रत्यक्षात उतरल्याचा दावा केला होता, मात्र नेमक्या किती कंपन्या आल्या त्याची सविस्तर आकडेवारी या व्हिडिओमध्ये पुष्टी केली जाऊ शकत नाही. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम हे असं एक व्यासपीठ आहे जिथे जगभरातील गुंतवणूकदार एकमेकांच्या समोर बसून चर्चा करू शकतात आणि आपापल्या कंपन्यांना आवश्यक ती गुंतवणूक आणू शकतात. जे काम भारतात होऊ शकतं त्यासाठी दावोसमध्ये पैसा का उडवला जातो यावर फडणवीसांचं मत असं आहे की दावोस हा एक मीटिंग पॉइंट आहे. बऱ्याच कंपन्यांचे भागीदार हे परदेशातले असतात, त्यांना प्रत्येक वेळी भारतात येणं शक्य होत नाही. त्यामुळे दावोसची समिट हे बैठकीसाठी, चर्चेसाठी आणि समन्वयाचे माध्यम तयार करण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ आहे. जे सामंजस्य करार होतात ते प्रत्यक्ष उतरण्याचा रेट बाकी राज्यांचा 35 ते 40% आहे, तर महाराष्ट्राचा रेट 65 ते 70% आहे. काही बाबतीत आपला रेट 85% वर आहे असं फडणवीस म्हणतात. भारतातल्या कंपन्यांनी भारतातच गुंतवणूक केली तर ती देशांतर्गत गुंतवणुकीमध्ये मोडते. मात्र दावोसमधून जी गुंतवणूक भारतात येते ती FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणून येते. दावोसमध्ये झालेली 98% गुंतवणूक ही FDI अंतर्गत असल्याचंही फडणवीसांचं म्हणणं आहे. परकीय गुंतवणुकीचा पहिला फायदा म्हणजे इकॉनॉमिक ग्रोथ. या कंपन्यांकडून मोठ्या प्रमाणात उत्पादन निर्मिती होते, परिणामी नोकऱ्या तयार होतात आणि बाजारात तेजी येते. दुसरा फायदा होतो तो म्हणजे ह्युमन कॅपिटल डेव्हलपमेंट. माणूस रूपाने तयार झालेलं भांडवल हे आर्थिक उन्नतीसाठी सर्वात मोठं समजलं जातं. मल्टीनॅशनल कंपन्या देशातल्या नोकरदारांना state of the art training देतात आणि पॉवरफुल वर्कफोर्स तयार करतात. नंतर यातलेच अनेक जण स्वतःचे स्टार्टअप सुरू करून देशांतर्गत व्यवसाय सुरू करतात. FDI मुळे जगभरातलं तंत्रज्ञान देशात येतं, हा एक फायदा आहेच. शिवाय परकीय गुंतवणुकीमुळे निर्यात खूप मोठ्या प्रमाणात वाढते. निर्यात वाढल्यामुळे परकीय चलन देशात येतं आणि डॉलर विरुद्ध रुपया हे गणित साधण्यासाठी सोपं जातं. त्यामुळे अर्थातच रुपयाची ताकद वाढते. संयुक्त राष्ट्राने FDI साठी पर्यावरण बचावाचे काही नियमही घालून दिलेले आहेत. हे नियम कंपन्यांना पाळावे लागतात. यामुळे पर्यावरण संवर्धनासाठी सुद्धा सरकारला मदत होते. शेवटी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिथे सर्वात जास्त FDI असेल ती एक स्पर्धात्मक बाजारपेठ तयार होते. बाजूच्या चीनचं उदाहरण घ्या. अमेरिकेच्या मोठमोठ्या कंपन्या चीनमध्ये आल्या आणि चीनने आता अमेरिकेलाही आर्थिक प्रगतीच्या बाबतीत टक्कर देणं सुरू केलंय. सर्वात जास्त GDP असलेल्या यादीत अमेरिका पहिल्या तर चीन दुसऱ्या क्रमांकावर आहे. याचं कारण म्हणजे FDI आणि त्या माध्यमातून झालेली प्रचंड मोठी निर्यात. कंपनी अमेरिकेची असते, उत्पादन तयार करते चीनमध्ये आणि त्याची निर्यात होते भारतात. असं हे अर्थव्यवस्थेला बळ देणारं चक्र आहे. दावोसमध्ये दरवर्षी अशा अनेक मल्टीनॅशनल कंपन्या येतात आणि त्या महाराष्ट्रात आणण्यासाठी प्रयत्न होतात. या वर्षीच्या दावोस समिटमध्ये 300 पेक्षा जास्त सेशन्सचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यात जगभरातले बिझनेस लीडर्स सहभाग घेणार होते. Collaboration for the intelligence age ही या वर्षीच्या समिटची थीम होती आणि महाराष्ट्राने यात छाप सोडली. हे सगळं जाणून घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? भारतातल्या उद्योजकांना जगभरातील उद्योजकांसोबत समोरासमोर बसून चर्चेची संधी देणं चूक आहे का? भारतात जर हजारो कोटींची परकीय गुंतवणूक येत असेल तर त्यात वावगं काय? तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.